भारतीय जनता पक्षाच्या आगामी लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली. याच अनुषंगाने शनिवारी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत नायगाव आणि उत्तर विधानसभा क्षेत्रातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. नायगाव तालुक्यातील बैठकीत भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आमदार राजेश पवार यांच्या विरोधात नाराजी व्यक्त केली. विधानसभा निवडणुकीत जीवाचं रान करून पवार यांना निवडून आणले, मात्र आमदार राजेश पवार आम्हाला दूर करत आहे. कोणत्याच कार्यक्रमाला बोलवत नाही, आमच्यासोबत दुजाभाव करत असल्याचा आरोप भाजपाचे बालाजी बच्चेवार, श्रावण भिलवंडे यांनी केला. यापुढे फक्त खासदार चिखलीकरांचा प्रचार करणार असल्याचे मत पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. दरम्यान मतभेद दूर करून कामाला लागा अशा सूचना खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या.
तो साहेब, मी कोणी किती तुमच्या विरोधात राहू द्या, मी राजकारण सोडून जाईल. गेल्या वेळेस 10,000ची जर लीड असेल, यावेळेस दुप्पट जर लीड देण्या गेला तर मला बालाजी बच्चेवार म्हणू नका, तुम्हाला सांगतो. किती तुमच्या विरोधात राहू द्या, कोणी काही करू द्या, परंतु गेल्या वेळेची लीड होती नायगाव विधानसभा क्षेत्रामध्ये, त्याच्या दुपटीची लीड यावेळेस नायगाव विधानसभा क्षेत्रामध्ये खासदार चिखलीकर साहेबांना राहील असा आम्ही कार्यकर्त्याच्या माध्यमातून विश्वास तुम्हाला मी देऊ इच्छितो साहेब. परंतु तुमचं जीव आमच्या कार्यकर्त्यावर असला पाहिजे साहेब, निश्चितपणाने आहे, परंतु याच्यामध्ये अजून वाढ झाली पाहिजे. आणि आमच्या कार्यकर्त्यां जोपर्यंत कार्यकर्ता आमचा सक्षम होणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी सक्षम होणार नाही असं माझं ठाम मत आहे. कार्यकर्त्यांची भावना या ठिकाणी मी आपल्याकडे व्यक्त केली आहे साहेब. आपण निश्चितपणाने आपण कुठल्या पैशाच्या, आम्हाला पैसे नाही, आमचं मान सन्मान तरी कुठं, पहिल्यांदा नवऱ्यानं नारळ फोडायचं, दुसऱ्यांदा बायकोनं नारळ फोडायचं, संपलं उद्घाटन. ही कुठेतरी भावना कार्यकर्त्यांची ओळखा साहेब. या ठिकाणी कोणी बोलत नाहीये. ह्या ठिकाणची प्रत्येक कार्यकर्त्याची भावना आहे. होय बा म्हणणारे जर माणसं तुम्हाला जर फात असतील तरी आमच्या कार्यकर्त्यांना शक्य नाही. नायगाव तालुक्यामध्ये काम करत असताना जुना बिलोली तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांचे घर उद्ध्वस्त झाले. या ठिकाणी एका एकाला 10-10 केसेस एका प्रत्येक कार्यकर्त्यांच्या याच्यावर आहेत. आम्ही 50 लोक जेलमध्ये गेलोत नायगाव तालुका व्हावा म्हणून. एवढी दहशत या ठिकाणी होती सगळ्यांची. आपल्याला माहित आहे नायगाव बिलोली जुना तालुका म्हणजे प्रस्थापितांचा हा नायगाव विधानसभा नवीन झालेला क्षेत्र. आम्हाला अशोक पाटील आज आमच्यासोबत आहेत. गेल्या वेळेस ते काँग्रेसमध्ये होते, तेच आम्हाला हसायचे, यार तुमचं कुठे दिवा लागणार म्हणायचे होते. तुम्हाला सांगतो, एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये आम्ही नायगाव विधानसभा क्षेत्रामध्ये काम केलेलं असताना आज भारतीय जनता पार्टीचं गेल्या 2-3 टर्म पासून आम्ही विधानसभेमध्ये 10,000, 15,000, 10,000, 15,000ची लीड आहे. आणि मी या ठिकाणी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, आपल्याला यावेळेस काम करायचं आहे. चिखलीकर साहेबाचं दोन्ही हात वरी करून सांगा, प्रताप पाटील चिखलीकर तुम आगे बढ़ो.